नमस्कार, मी विशाल परदेशी. या बुलेटिनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. सुरुवात करूयात महत्त्वाच्या बातमीने. एस टी कर्मचारी silver oak halla प्रकरण जे आहे त्या प्रकरणी आता शिवगिरी बंगल्यावर म्हणजेच गृहमंत्र्यांच्या बंगल्यावर हाय लेव्हल मीटिंग सुरू असल्याचं कळत आहे. गृहमंत्री आणि उच्च पोलीस अधिकाऱ्यांची बैठक पार पडते आणि या बैठकीला पोलीस आयुक्त, सहपोलीस आयुक्त हे उपस्थित आहेत. आणि या बैठकीमध्ये पोलिसांकडनं गृहमंत्र्यांना silver oak halla प्रकरणी आतापर्यंतच्या तपासाचा सगळा एकूण अहवाल जो आहे तो दिला जाईल. आणि या बैठकीकरता खुद्द Vishwas Nangare Patil देखील उपस्थित असल्याचं कळतंय. त्यामुळे या बैठकीत नेमकी काय चर्चा केली जाते, कोणते मुद्दे जे आहेत या सगळ्या तपासातनं समोर आलेले आहेत याबद्दल काही सांगितलं जात आहे का? कारण एक रीतसर चौकशीतनं तयार झालेला अहवाल जो आहे तो देण्यात आलेला आहे. आतापर्यंत तीन अधिकाऱ्यांवरती याविषयी या बदलीची कारवाई करण्यात आलेली आहे. यातले जे डीसीपी आहेत योगेश सागर यांना पदावरून हटवण्यात आलेले, त्याचबरोबर खालच्या दोन अधिकाऱ्यांची बदली करण्यात आलेली आहे. एका अधिकाऱ्याची कंट्रोल रूमला बदली करण्यात आल्याचं कळत आहे, तर एका अधिकाऱ्याची दुसरीकडे बदली करण्यात आलेली आहे. अशा प्रकारे कारवाईला जी ती या सगळ्या प्रकरणात सुरुवात झाली आहे. पण आता आज गृहमंत्र्यांच्या शिवगिरी बंगल्यावरती जी देवगिरी बंगल्यावरती जी बैठक पार पडते, देवगिरी बंगल्यावर पोलीस सह आयुक्त आणि गृहमंत्र्यांची जी भेट झालेली बैठक संपल्याचं कळत आहे. तर या बैठकीत नेमकं काय घडलं याविषयी काही तपशील मिळू शकला आहे जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडनं. विनोद, या बैठकीत आज नेमकी काय चर्चा झाली, चर्चेतले मुद्दे कोणते होते याबद्दल काही कळू शकले का?
नक्कीच, राज्याचे गृहमंत्री dilip walse patil शिवगिरी या निवासस्थानी जे बैठक पार पडत आहे त्या बैठकीमध्ये मुंबईचे पोलीस आयुक्त संजय पांडे सहित अनेक अधिकारी उपस्थित होते आणि ही बैठक काही वेळाआधी संपली आहे. या बैठकीमध्ये शरद पवार यांच्या निवासस्थानी ज्याप्रमाणे एस टी कर्मचाऱ्यांनी हल्ला केला त्यावर सिस्टम फेल्युअरच्या बाबत या ठिकाणी चर्चा करण्यात आली आणि त्या दरम्यान अनेक अधिकाऱ्यांवर चर्चा अनेक अधिकाऱ्यांचे फेरबदल यावरही चर्चा करण्यात आली. परंतु जी सुरक्षा यंत्रणा सज्ज असायला पाहिजे तशा प्रकारची यंत्रणा या ठिकाणी पाहायला मिळाली नाही, त्यामुळे अडचणीची बाब या ठिकाणी निर्माण झाली आहे. गृहमंत्री स्वतः याबाबत संपूर्ण चर्चा करत आहेत, त्याचबरोबर जे पोलीस आयुक्त आहेत तेही या ठिकाणी सुरक्षा यंत्रणावर लक्ष ठेवून आहे. परंतु एक महत्त्वाची बाब अशी आहे की एस टी कर्मचारी आझाद मैदानपासून सिल्वर ओकपर्यंत आले कसे याची याबाबतची माहिती पोलिसांना मिळाली नाही, ही मात्र एक शंकेची बाब आहे. यामध्ये जो खरा गुन्हेगार आहे त्याचा शोध घेण्याचा प्रयत्नही या ठिकाणी केला जात आहे. परंतु पोलीस यंत्रणा कशा प्रकारचे अलर्ट आणि त्याचबरोबर गुप्तचर यंत्रणा अलर्ट करण्याच्या बाबतीत या ठिकाणी संपूर्ण निर्णय आणि यावर चर्चा झाली आहे.
या दरम्यान सिल्वर ओकपर्यंत जे एस टी कर्मचारी आहेत ते कशा प्रकारे पोहोचले याचा संपूर्ण अहवाल या ठिकाणी देण्यात आला असल्याची माहिती आहे. काही सी सी टी व्ही फुटेजही या ठिकाणी देण्यात आले असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. कारण जे लोक रस्त्याने जात असताना काही सिल्वर ओकच्या दरम्यान रस्त्याकडे जात असताना जमले होते ते लोक मात्र कसे आले आणि याबाबतची संपूर्ण माहिती ते सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून घेण्यात येत आहे अशी ही माहिती सूत्रांकडून मिळत आहे. तर आजची जी ही बैठक होती ही बैठकीमध्ये जो शरद पवार यांच्या निवासस्थानावर जो हल्ला झाला होता तो हल्ला पुन्हा होणार नाही याची काळजी घेण्याच्या दृष्टिकोनातून आणि अशाच प्रकारे जे व्ही I Ps आहे, जे मंत्री आहेत यांच्यावर अशा प्रकारचे कुठे हल्ले होणार नाही याची काळजी या ठिकाणी घेण्यात येणार येत आहे आणि त्या दृष्टिकोनातून यामध्ये संपूर्ण चर्चा आपल्याला पाहायला मिळाली आहेत आणि ही बैठक जी आहे ती आता संपली आहे. अधिकारी आपापल्या निवा ऑफिसला निघाले आहेत आणि खास करून या बैठकीमध्ये नेमकं काय फलित होतं याबाबत आपण विचारण्याचा प्रयत्न करणार आहेत, परंतु गृहमंत्री खुद याबाबतची माहिती देईल तेव्हा आपल्याला यामधलं बैठकीमधले काय प्रमुख मुद्दे आहेत ते कळतील. विशाल,
पोलीस दलावरती देखील तसं बघायला गेलं विनोद तर या सगळ्या प्रकरणात प्रश्न उपस्थित करण्यात आलेले आहे. तर आता तुर्तास आपण बघतोय तीन अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्यात आलेली आहे, तर या अहवालानंतर आणखीनही काही कारवाई होण्याची दाट शक्यता आहे का?
ही शक्यता नाकारता येत नाही, कारण जसा जसा अहवाल समोर येईल त्या त्या अहवालामध्ये ज्या ज्या विभागामधून ज्या ज्या पोलीस स्टेशनपासून हे लोक गेले आहेत आणि त्यांची जी गुप्तचर यंत्रणा आहे ती कशा प्रकारे फेल झाली यासारख्या संपूर्ण गोष्टींचा या ठिकाणी तपशील मांडला जाईल आणि ही शक्यता नाकारता येत नाही की आणखी काही लोकांवर कारवाई होऊ शकते. ही कारवाई मोठ्या प्रमाणात होण्याची शक्यता आहे आणि त्या अनुषंगाने एकंदरीत चर्चा या ठिकाणी पाहायला मिळत आहे. खास करून मुंबई सुरक्षेच्या बाबतीत आणि व्ही I P जो लोक आहेत त्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात चर्चा करण्यात आली आहे. सिल्वर ओक या ठिकाणचा जो पोलिसांचा जो बंदोबस्त आहे तो आता वाढवण्यात आला आहे, त्यामुळे सिल्वर ओककडे अशा प्रकारची आता घटना होणार नाही याची काळजी भविष्यात पोलीस घेणार असल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. परंतु कारवाई जी आहे मात्र अशा प्रकारे इतके लोक जमले कसे आणि ते आले कुठून याबाबतची पोली एकाही पोलिसांना भनक लागली नाही आणि त्याचबरोबर जे पोलीस अधिकारी त्या ठिकाणी गुप्तचर यंत्रणेचे अधिकारी आहेत त्यांनाही याबाबतची माहिती मिळाली नाही. यावर कुठे ना कुठे पोलिसांवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे, परंतु पोलीस यंत्रणा सज्जतेने काम करत असल्याचा दावा त्यांच्याकडून केला जात आहे आणि अशी घटना पुढे भविष्यात होणार नाही, परंतु या घटनेच्या आधी काही लोकांवर कारवाई होऊ शकते ही शक्यता नाकारता येत नाही. विशाल.
धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल विनोद. पुढे पाहूयात, मशिदीवरील भोंग्यांवरून मनसेनं आक्रमक पवित्रा घेतलाय. शिवसेना भवनसमोर हनुमान चालिसा लावल्यानंतर मनसे कार्यकर्त्यांना ताब्यात घेण्यात आलं होतं आणि त्या मनसे कार्यकर्त्यांनी शिवाजी पार्क पोलीस ठाण्यात आंदोलन केलं. पोलीस ठाण्यात कार्यकर्त्यांनी हनुमान चालिसा पठण केलं.
तुम्हारी शरणा तुम रक्षक काहू को डरना, अपन ते समासे रोग हरे सब पीरा, जपत निरंतर हनुमत बीरा, संकट ते हनुमान छुड़ावे सर्व सुख करई, संकट कटे मटे सब पीरा, जो सुमिरे हनुमत बल बीरा, होय सिद्धि साखी गौरी सा, तुलसीदास सदा हरि चेरा, कीजय नाथ हृदय रामदूत अतुलित बलधामा,
अरे
सब पर राम तपस्वी राजा, सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साझा, तिनके काज सकल तुम राजा। और मनोरथ।
बोलत आमचे प्रतिनिधी विशाल पाटील आपल्याबरोबर आहे. विशाल, आज सकाळी शिवसेना भवनासमोर मनसेने आजच्या आपल्या हनुमान चालीसा पठणाच्या आंदोलनाला सुरुवात केली. अर्थात निमित्त देखील त्यांनी रामनवमीचं सांगितलेलं आहे. असं असताना त्यानंतर कारवाई झाली, पण कारवाईनंतरही मनसे सैनिक थांबलेले नाहीयेत. याचाच अर्थ यापुढेही हनुमान चालीसा पठण हे सुरू राहणार असं म्हणायचं का?
नक्कीच विशाल, असं आपण म्हणू शकतो, कारण का ज्या पद्धतीनं मनसेनं आज शिवसेना भवनासमोर हनुमान चालीसा लाऊडस्पीकरवरती लावली होती, त्यानंतर पोलिसांनी या कार्यकर्त्यांना शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आलेले आहेत. जवळपास आता तीन ते चार तास उलटून गेलेले आहेत. अद्यापही हे कार्यकर्ते जे आहेत हे पोलीस स्टेशनमध्येच आहेत. शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्येच या जे तीन प्रमुख कार्यकर्ते आहेत, विभागाध्यक्ष यशवंत किल्लेदार, उपशाखा अध्यक्ष लक्ष्मण पाटील आणि पियुष सावला, हे तीन कार्यकर्ते जे आहेत ते अद्यापही शिवाजी पार्क पोलीस स्टेशनमध्ये आहेत. या कार्यकर्त्यांना न सोडल्यामुळे मनसे नेते संदीप देशपांडे यांनी जे शिवाजी पार्क पोलीस स्टेशनच्या बाजूलाच, म्हणजे जो एंट्रन्स आहे त्याच्या बाजूलाच श्री मारुती श्री शनिदेव मंदिर आहे, या मंदिराच्या समोरच हनुमान चालीसा जी आहे ही कार्यकर्त्यांकडून म्हणण्यात आली. कुठेतरी आक्रमक रूप जे आहे ते मनसेचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत होतं. त्यानंतर या ठिकाणी या झोनचे डी सी पी प्रणय अशोक जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. मनसे नेते नितीन सरदेसाई यांनी सुद्धा पोलीस स्टेशनला भेट देऊन जे आहेत ते गेलेले आहेत. त्यांच्यानंतर या पोलिसांकडनं जे आहे मनसे नेते संदीप देशपांडे आणि नितीन सरदेसाई यांना असं आश्वस्त केलेलं आहे की कार्यकर्त्यांना जे ते थोड्याच वेळात हे प्रमुख तीन कार्यकर्ते आहेत त्या तिघांनाही सोडलं जाईल अशा प्रकारचं आश्वासन जे आहे ते त्यांना दिलेलं आहे. त्यानंतर मनसे कार्यकर्ते जे आहेत ते या पोलीस स्टेशनच्या आवारातनं जे आहेत हे बाजूला गेलेले आहेत.
मला
सध्या या परिसरात एकही मनसेचा कार्यकर्ता जो आहे तो आपल्याला दिसून येत नाहीये. मात्र जे कार्यकर्त्यांना अटक केलेले आहे यशवंत किल्लेदार यांच्यासोबत जे कार्यकर्ते आहेत यांना कधी सोडणार हा एक सवाल जो आहे तो मनसेकडनं उपस्थित केलेला आहे. थोड्या वेळात या कार्यकर्त्यांना सोडलं जाईल अशी माहिती सुद्धा आपल्याला मिळते. मात्र ज्या पद्धतीनं मनसेनं आज रामनवमीचं निमित्त साधून शिवसेनेला जो आहे हा डिवचण्याचा प्रयत्न केलेला आहे, थेट शिवसेना भवनासमोरच हनुमान चालीसा लावून मुख्यमंत्र्यांचा एक प्रकारे निषेध किंवा शिवसेनेला हिंदुत्वाची जाग आणून देण्याची एक प्रयत्न जो आहे तो मनसेकडनं करण्यात आलेला आहे. आणि सातत्यानं ज्या पद्धतीनं मनसे कार्यकर्ते लाऊडस्पीकरच्या माध्यमातून हनुमान चालीसा ठिकठिकाणी लावतायत याच्यावरती कारवाई जी आहे ती सातत्यानं होते आणि याच कारवाईच्या निषेधार्थ जे आहे ते मनसेकडनं अशा पद्धतीची आज अनेक आंदोलनं जी आहेत ती होऊ शकतात. वरळीमध्ये सुद्धा अशा पद्धतीचं आंदोलन होणार असल्याची माहिती जी आहे ती आपल्याला मिळते. त्यामुळे मनसे आता पुन्हा एकदा हनुमान चालीसा पठणवरनं आक्रमक जी आहे ती झालेली आपल्याला पाहायला मिळते. मशिदीवरचे भोंगे उतरवा ही प्रमुख मागणी धरून सध्या मनसेचे कार्यकर्ते जे आहेत हे राज्यभर अशा पद्धतीचं आंदोलन जे आहेत ते करताना आपल्याला दिसून येत आहेत. त्यामुळे आता सेना भवनासमोर हे केलेलं आंदोलन आणि त्यानंतर मनसे कार्यकर्त्यांना घेतलं ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यामुळे आता या कार्यकर्त्यांना कधी सोडलं जातं आणि त्यानंतर मनसेचं नेमकं काय
म्हणजे मनसे कार्यकर्ते हे आजच्या दिवसापुरताच हनुमान चालीसा पठण करून थांबतील असं वाटत नाही, यापुढेही त्यांचं हे आंदोलन आक्रमक होत जाईल असं एकूण दिसून येत आहे. धन्यवाद विशाल या सगळ्या माहितीबद्दल.